देशातलं सांगरुळ हे पहिलं गाव असं होतं की तिथं मीटरनं पाणी घेणार होते. आणि म्हणजे ही आता योजना कार्यान्वित कार्यान्वित होऊन दहा वर्ष झाली आणि तुम्ही बघितलं तर तीन इंची पाईप जिथं ज्या गल्लीत पाणी देण्यासाठी टाकली जायची तिथं आम्ही अगदी सव्वा इंची पाईपनं एच डी पीनं द्यायचं आमचा तो योजना लोकांसमोर मांडणं. माणसानं जर प्रॉपर त्याला लागते एवढंच पाणी जर वापरायचं असलं तर त्याचं कुठेतरी कॅल्क्युलेशन करणं, त्याचं मोजमाप करणं आणि त्यानुसार आकारणी करणं गरजेचं आहे आणि म्हणून मीटर बसवणं गरजेचं आहे. सगळ्याच गटाच्या लोकांनी एकत्र येऊन त्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि ती सक्सेस करण्यामध्ये सगळ्यांनी पाठबळ दिलं आणि त्यातून खरोखर एक चांगली घटना घडली. देशातलं आमचं गाव पहिलंच सा सांगरुळ हे गाव की मीटर बसवून चोवीस तास पाणी चालू झालं, पाण्याचा अपव्यय थांबला. ह्यातून अभिमान असा आहे की एक तर पाणी आम्ही चोवीस तास देऊन आम्ही पूर्वी जे पाणी वापरतो त्याच्या फक्त तीस टक्के पाण्यात आमचं संपूर्ण गाव चोवीस तास आम्ही पाणी मुबलक पाणी, कारण सहा रुपयेमध्ये एक हजार लिटर पाणी आम्ही लोकांना उपलब्ध करून देत होतो. हे सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे रुटीनमध्ये चालू झालं कारण ती सेवा लोकांना मिळायला लागली. माणसं समाधानी झाल्यामुळं बिन मागता आमची पाणीपट्टी सांगरुळची वसूल व्हायची. अपव्यय पाण्याचा थांबला, गळती थांबली, त्यामुळे गटर कुठं पाणी तुंबणं ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या आणि त्यामुळं रोगराईचं प्रमाणसुद्धा फार कमी आलं. आणि शेवटी त्याची जाणीव आमच्या सगळ्या ग्रामस्थांना जशी होत गेली तशी ती योजना यशस्वी झाली.